मम्मी पडेल ना मी. होय तिकडे हल्ली गेली मोठी होती राजोटा करते. चल होय ते धुणं धुई मुकाट्यानं. मम्मी लोटते का मला? मग सांगून राहिली मंगापासून धुणं धुई धुणं धुई, तर कानात भेंड गेले काय? मग त्या मशीन मध्ये लावू दे ना, त्या मशीन मध्ये का नाही लावून राहिली? नाही मशीनीत कपडे धुऊ धुऊ बिल येऊन राहिलं. मा पोरानं काय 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 रा हा खा प्याचा किराण्याचा खर्च वाढला, ततून नाही तर कपड्यानं मशीन फिरते किती, त्याचा बिल वाढून राहिली. कुठून मेहनत करा मा पोरायनं? काय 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 पैसा काय झाडाला लागला काय? धुई बघा हाताने कपडे, काय धंदा आहे नाही तर तुले खातान बसत. चल ते धुणं धुत जाय हातानं. मम्मी मी का मोल करी नाही का? मशीन असताना तू मशीन मध्ये कपडे नाही धुवून राहिली, मग त्या रश्मीला तरी पाठव, ती ती मी दोघी जणी धुतो. थंडी किती आहे, त्या पाण्यात थंडी वाजते ना. माय बाई थंडी वाजते असं काय? का काय मेराची आहेस काय? हा? आणि ते रश्मी तिकडे अंदरला काम करते, ते काही बसेल नाहीये. चल धुणं धुईतोय आणि ते पॅन्ट जरा चांगले घासजो. मम्मी हा धर आणि धुई चांगले. मम्मी मी एकटी धुऊ का एवढे सगळे कपडे? नाही, दहा पंधरा नोकर ठेवतो ना तो हाताखाली, एकटी धुऊ का? धुई मुकडा ना आणि भरभर बाळू घाल. दुसरे कपडे आण तुम्ही. काल ते श्यामची पॅन्ट होते धुवायले. अ मोहिनी ते श्यामची पॅन्ट दे होते. अय साबण जर माणूस की लावजो. एक तर रिन साबण वापरतो आमच्या घरी, आणि रिन साबण बातच मूर्ते मग ते, आणि लय महागाच असते. पाणी बी जर हिशोबानं सांड, बद बद पाणी नको सांडू. मम्मी माझा एवढा अपमान करून राहिली, मी कधी घरी पण कपडे नाही धुतले हाताने. मशीन बिघडली तर मी कपडे तसेच राहू देत होती. इथं मम्मी मला हाताने कपडे धुवायला लावून राहिली. बोंबलू नको, काही इंदिरा घरची अप्सरा नाही, काही कोणत्या राजाची राजकुमारी नाही. चल होय मुकडा ना. भल्ली गेली टम्मी टम्मी करणारी. धुई मुकड्यानं भरभर कपडे आणवा. काय पाहून राहिली? चला ते जीन्सची पॅन्ट त्याचे. आणि तो काही असतील कपडे तर दे, ते कपडे धुवून राहिली. हा हा दे. तो आले काय काय दिले का धुणे का हात मोडतात काय? तुम्ही ननदचे कपडे धुतले चालते, आणि ननदने एक दिवस तुमचे कपडे धुतले का तिच्या हाताने खुरज होते काय भाऊजाईचे कपडे धुतले ना? चालते तू अशीन काय तर. मम्मी तिचे तरी धुवू नको. हे घ्या मंदाताई, तुमच्या भावाचे पॅन्ट आहेत आणि काही शर्ट आहेत म्हटलं. पाहिजा ते शर्टला ना जास्त ब्रशनी घासू नका, कारण ते कसं ब्रँडेड कपडे घालतात ना, तर त्यांना उगाच जास्त ब्रशनी घातलं ना तर ते खराब होतात. आणि हो माझा तो ड्रॅकलिनचा ड्रेस आहे, बघायच्यात आला ना तर धुवू नका, तो साईडला काढून टाक जा, मी ड्रायक्लीनला ठेवते. आणि हो ती लाल कलरची साडी आहे ना, ती इझी वॉशवाली आहे, इझी वॉश करा त्याला, जास्त रगडू नका. घ्या माझे एवढेच कपडे आहेत. मी रश्मीला विचारते तिचं काही आहे का. पाहिजा मी आरामशीर धुवा आणि पाणी पाहायचा. आज काही लाईन नव्हती मग अशी, तर टाकी थोडीशी कमीच भरली, थोडस कमीच पाणी सांडजा. घे म्हणा, बरीच शिकली. आता रश्मी जोडची आणतो कपडे, या मंदाले म्हणतो धुई.
आता खूप झाली. मला कपडे आणून देऊन राहिले, ड्रायक्लीनचे कपडे, ब्रँडेड कपडे आहेत. आणि यांचे कपडे धुतल्यापेक्षा तर मला माझ्या घरी जायला पुरते. रश्मी, कपडे असतील का इथं दे ना, मंदाताई धुवून राहिल्या ना. अ, बस झाली, मी का धोबी नाव का इथं? मग मी का कपडेवाली दिसून राहिली काय? जीव घेता का मला? एवढे मोठे कपडे, बाबा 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 बाबा, कधी धु? मशीन समोर आहे, त्याच्यात नाही धुवा लागत, हातानं धुवा लागतात. हम्म, पप्पा, मम्मी मुद्दामून करून राहिली असं मला माहिती आहे. मला समजते मम्मी मुद्दामून वागून राहिली माझ्यासोबत. मम्मी असं वागते म्हणून तर ते मोहिनी पाह ना किती ठाकून गेली माझ्या समोरून. आ मला म्हणते बघा ब्रँडेड कपडे आहेत, असे आहेत तसे आहेत. मम्मी मला साबणासाठी सुद्धा बोलली. मी का साबण का खाते का ते? साबण जास्त नाच नको करू, पाणी नको सांडू. मी का मोलकरी नाही का? एवढं तर कधी मी माझ्या सासरी पण नाही ऐकलं. माझ्या सासरी पण कोणाची हिंमत नाही झाली की मला कपडे आणून द्यायला धुवायला. आ, माझे कपडे ती मी ना धुवायची, हं? ती आशा पण धुवायची, पण मी कधी कपडे नाही धुतले त्यांचे. इथं मला माझ्या वहिन्यांचे कपडे धुवा लागून राहिले. मग हातालेच हात असतात बाई मंदाबाई, या हातात करणं आणि या हातात भरणं. कसलं काय हाताले हात कसलं? कशाला आली आता जाणं, बस ना आता मस्त टीव्ही पाहत. मी धुते इथं कपडे, तुझ्या सुनांना घेऊन बस. का तुला समजायला पाहिजे ना. हा आताच म्हणतो ना की घरी मी कपडे धुत नाही, ते आशा धुते, म्हणजे आशा तुझी ननद होय ना. मग तुझी ननद तुले कपडे म्हणजे भावजाईचे कपडे धुवू शकते, आणि तू तुला भावजाईचे कपडे धुतले तर काय अबाय आकाश एकत्र होईन का काही? हा काय काय सुनामी येईन का काय भूकंप होईन तुझ्या जर तो भावजाईचे कपडे धुतले एक दिवस तर? हो तुझी ननद धुत नाही का तुझे कपडे? मग त्यानं तुझे कपडे धुतले तर चालतात, आणि तुझ्या जर तुझ्या भावजाईचे कपडे धुतले तर का तुला अपमान होते का त्याच्यात? हा? अं, ते ते ते- त्या धुतात, त्या धुतात तर त्याची माणुसकी, त्या बी धुई. आणि तू जशी उरली सुरली अशीन काही खरकटे तर दाखव जरशी माणुसकी नाहीच आहे तोल्यात. स्वतःच सोन्यासारखा संसार सोडून चालली होती भावाच्या तुकडे मोळ्याले, त्याची गती अशीच होत असते. आता बोंबलू नको, स्वतःच्या नशिबाचा आणि स्वतःच्या कर्माचा जरा विचार कर, कसं वागलो आपण आणि कसं वागतो ते. आणि कपडे धुई पहिले, मा पोरायले एखादी मिटिंग गिटिंग असेल तर अं, त्याले कपडे लागतात, मग लवकर वाढले की प्रेसले देता येतात, नाही तर घरी प्रेस असेल तर डे प्रेस करून द्यायचे. उगाच प्रेसवाल्याला दिले की ते पैसे जातात. तुला का फुकटचं खाऊ घाला का ती? चल बाई झोपला हा. मोहिनी ताई काय गरज, मी मी येऊनच राहिली होती खाली. नाही मम्मीने सांगितलं वरच थांबा. काहून काय झालं? काही नाही तसंच मम्मी म्हणत बसा वरच, मंदाले झाडून काढायला लावतो. कशाले बाई? बाई रश्मी, त्या मंदाच्या नको ना लागू जाऊ दे बाई, ते सुनंदान दोन महिने खाल्ले होते आपले. हा हे मंदा तर चार खाते का सहा खाते तर या लवकर याच्या घरी गेलेल्याच बऱ्या राहतात. <laughs> नाही तर काय तर पण होती तशी येताना नाही जातानाच बरी दिसत असते.
पण माहिती आहे का मोहिनीताई, एवढी आगवाई एवढी आगवाई काय म्हणे माहिती आहे का, आमच्या रूम मध्ये खचकून आली. हा आता मी झोपलेली होती, म्हणजे अंग टाकलेलं होतं आणि हे उभे होते. काय म्हणे, अं, म्हणे काही लाज आहे की नाही म्हणे, काही शरम वाटते की नाही म्हणे, मस्त पसरली म्हणे, नवरा उभा आहे म्हणे. हा म्हटलं बाई, मी तर पाहतच राहिली. अं, काय तू काय आली, काय घेणं, काय तुला काय म्हणजे काही कुकडे बडबड बडबड सुरू. मॅडच आहे बॅड मॅनर्स. कोणाच्या रूम मध्ये जावं की नॉक करून जावं, काही अक्कल अक्कल म्हणून काहीच नाही. हो आमच्या घरी काल सांगे जास्त डोक्यावर घेतल्या आणि असं झालं आणि तसं झालं, यायले म्हणत जाय. हे काय ना, हे हु, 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 हु केलं आणि झालं. हे काय ऐकत होई नाहीत म्हणत, नाही नाहीत म्हणत. <laughs> हो ना, जास्तीच भादर भादर करत राहते. हा आणि तुम्हाला तर माहित नाही मग यायचं बापा म्हणतात यायचं असं म्हणतात त्याने म्हटलं तर काय झालं आणि बोलली म्हणून काय झालं, ननद आहे मोठी आहे आणि बोललं तर काय तुझ्या अंगाला छिद्र पडले का आणि एवढं काय करावं लागते. मलाच बसले बोलत. म्हटलं काही म्हटलं मी म्हटलं म्हटलं मॅनर्स नाही तुमच्या बहिणीला काही, म्हटलं काही कोणाच्या रूम मध्ये आवाज जरी काही आवाज देऊन का खोकलून काकलून का नक करून म्हटलं असंच आहे. मग काय होऊन राहिलं म्हणत काय माझी बहिणीच आहे कुठे अक्कल आहे दिले बिनडोक्षाची ले नुसतं भादर भादर करते, लोकांच्या लुडबुड लुडबुड करत राहते. स्वतःचं पाय ना म्हणा जरसं, स्वतःचं किती धिंगाणा होऊन राहिला त्याची नाही दाबायला काय जी. स्वतःची पोरगी तिकडे एकटी आहे, नवरा काय खाऊन राहिला काय नाही ना त्याचं नाही, लोकांच्या घरात ना खूपच ना येले म्हणे रात्री हे ना म्हटलं भाजी कशी केली, भाजी निरा मीठच टाकलो, खारट झाली तिथं तो लागे म्हणे काय येते म्हणतो बायकोले तू घेणं म्हणे डोक्यावर, काय दिले धड करून खाऊ घालणं येत नाही म्हणे. हा मला लागे सतरा पत्रा सुनावत बसली, एवढं सगळं आहे आणि करून घालता येत नाही, माझा भाऊ एवढा मेहनत करते आणि त्याला घरी चांगली भाजी भाकर भेटत नाही आणि कशासाठी माणूस मेहनत करते आणि तुम्हाला काय आहे घरात दिवसभर पसरता आणि टीव्ही पाहता. बापा बापा इतकी बोलली तुम्ही म्हणला का होतं मग तुम्हाला काय करावं लागते, आमचं आम्ही पाहून घेऊ ताई. कुठे बसतं बाई, कुठे बसतं नांदी लागत. मी हसली आणि चालले गेले तिथून. मी बसले जेवत, मग याच्याजवळ बसले लागे टरंग टरंग करत, दादा आणि तुलाच हे करतो आणि तुलाच गरीब आहेस म्हणूनच हे अशी करतात, दादा मला तुले कदर येऊन राहिली आणि तू किती मेहनत करतो आणि तुले साधे मनासारखी भाजी भेटत नाही घरात आणि तुझ्या बायकोनं सकाळच्याच पोळ्या दिल्या का तुले आणि असं केलं का, इतकी शिल्लक बोलत बसली. बापा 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 लय लय होबासक्या करून राहिली ती. आज लगे आमच्या रूम मध्ये येऊन लागे येईल हे करत जाय ना, एवढं कमावता कशासाठी आणि तुमच्या बायकोले तुमची कदर नाही आणि म्हणे तुझ्या बायकोले काय करतोय कदर आहे रे म्हणे, किती काही कमावशील तरी इले कुठे अक्कल आहे म्हणे, राहायची अक्कल नाही, बसायची अक्कल नाही, खायची अक्कल नाही, हे हिच्याच घरी जाऊन खातोस तुम्ही, मला अक्कल नाही. जाऊ दे बाई, काही बडबड करू नको माई, येईन भस्कन ऐकीन अजून फारच आपल्यावर चिंचावते तिकडे ते. मम्मीच हवाले करून देते मंदाले, मम्मीच करतात बरोबर सरळ. मम्मीनं तर चांगली आडव्या हातानच घेतली, म्हटलं फार चांगलं, बिना दवाचा खांडो फुटलं, जा दोघी मालिके पायात बसा, आपण काय म्हटलं तर उगाच करायचं वय. बाई ते का धरणीत आहे का बाई, त्या दिवशी म्हटले काहीच नाही म्हटलं ना बाई, म्हटलं का म्हटलं तुम्ही जेवत ना नाटक करून बसता म्हटलं, मी जेवत नाही जेवत नाही आणि एवढ्याले कुरकुरे आणून खाता म्हटलं, तर म्हणे मी खबूत राहिले कुरकुरे टाक्यासाठी मागितले म्हणे, आणि लगे स्वतः स्वतःच्या मनानं मला का तू चोरटी म्हणतं का आणि मला चोरटी म्हणतं का मनानच, म्हणजे मी काहीच नाही म्हटलं काही नाही. त्या मंदाला तर बाई त्या सुनंदाला काही म्हणा आपला ज्यूस लट्टा होते बाई, वैल्या तर वैल्या नाही तर वाकड घेऊन पहिले येतो बाई त्या दोघीच्या दोघी बहिणी, का कामाची गोष्ट आहेत का त्या? आपण तर नांदीच नसतो माय, काय करावं लागते ओच्या पुढे नाहीच्या मागं जाय बरी मम्मी चांगली सारखी करून राहिली तिले, कर सारखं चांगलं धुणं भांडी चांगले घ्या म्हटलं. मी तर म्हणतो आत्ताच नुकती दिवाळी झाली म्हणून, नाही तर दिवाळीची साफसफाईच करून घेतली ती मंदा जवळून. हो गळ्या मोहिनी ताई चुकलंच, मी काय म्हणते कळाल नाही तर डबल साफसफाई आ घ्या सासा मंदीचा जीव लय खाऊ खाऊ तणावली आणि आपल्याला बोलते लागे आपल्याच घरी येऊन असं करतात आणि तसं करतात, येत नाही ढमकं नाही कर म्हणा मग. हा थांबा काढतोच नाही तर भांडे घासायले. मम्मीले म्हणतो ते भांडे खराबच झाले, काढतो घासायले. बरोबर मम्मी देतात तिले भिडून. मग मंदी बॅग घेऊन पाहूनच गेली पाहिजे, एवढं तर सतावतो तिला आता चांगलं. <laughs> पाहिजे बिचारे मंद आहे ते का कमी आहे का तुलेच बॅग घेऊन पोहायला लावीन नाही तर. हा <laughs> राहू दे बाई, काही नांदी लागू नको. कुठे नांदी लागतं? मॅटाच्या नांदी लागून कोणाचं भलं झालं? अहो मॅट आहे ते, तिची मायच तर म्हणते मंदे तू मॅट आहेस, खरंच मॅट आहे. आपण म्हणता येत नाही, तिच्या मायनं म्हटलं म्हणून तिला एवढं जमलं नाही. आपण जर म्हटलं असतं तर माय बाई जमीन आसमान एक करत होती, मले मॅट म्हटलं मणे मॅट म्हटलं. हो ती आहे मॅटाले मॅट म्हटलं की भलं जमती. <laughs> जाऊ दे ना माय, आरामशीर बोल ना रश्मी, तुला तर आरामशीर बोलताच येत नाही. ओ बिचारा ऐकलं ना तर सगळ्याचा ताव ते आपल्यावरच काढी. तशी तिच्या निशाण्यावर आपणच आहो, कारण तिला भांड्याला कोण आहे? हा ते का मम्मीला काही म्हणू शकते का, पप्पाला काही म्हणू शकते का, तिच्या भावाला काही म्हणते ते ते मस्त चोपडते ना आपल्यालाच करेन ते. मी मा आईला सांगितलं, म्हटलं आई मंदाच्या पोळी उभी नको राहू तू, ते कारण तल्यावरच आणीन म्हटलं ते भांडण. हो आईले म्हणा जास्त पुढे पुढे नको करू म्हणा, मुकाट्यानं राहत जा म्हणा, तो खोलीत जाऊन बसत जाय म्हणा. हो आईले म्हटलं धंदा ते जास्त घुसू नको म्हटलं, तो जाय म्हटलं, जा जा खोलीत जाऊन बसून राहायचं. मग कापूस दिला आई जाऊन म्हटलं वाता करत बसतो आता, उद्या म्हटलं दोन एक वर्षाच्या वाता साजऱ्या जमा मला काहीच नाही यायचं म्हटलं मंदाच्या पुढे. नाही तर ती बाई मा आई संगच भांड्याची वय, मग लय शिल्लक बोलते बाई ती मंदा. मग आईले बोलली तर मग माझ्यानं नाही ऐकलं जाईल, मग कुठे बसतो बाई भांडणं करत. हं, काय बाई नुसतं काय बाई येणे रा. एखादी बाई तर चालली जात होती एवढा अपमान सहन केल्यापेक्षा. काय हो माहेरात पडून अपमान सहन केल्यापेक्षा सासरी साजरं मस्त नवऱ्याच्या घरी स्वाभिमानानं राहिलं नाही पुरत काय? येत नाही ना हो तिले. मानाचा मानपोया खाता येत नाही, मग खाते कतलाची खीर. हम्म जाऊ दे बाई, काही नको म्हणू तिले, जाऊ तिकडे. काहीच नाही, आपस मम्मी पाहत बसते. पप्पानं मग आता लय बोलले लय बोलले पप्पा तिले. मी रूम मध्ये पप्पाच्या रूम मध्ये मी ऐकलंच, तिथे बाहेर उभी राहिली ना ऐकलं पप्पानं लय बोलले तिले. हो का? मग काय तो मगाशी एक दीडच्या दरम्यान हो चांगलीच काढली तिची. आणि मग काय नाही फुसफुसू लढत चालली गेली रूमच्या बाहेर. मग मी गेल त्या मागून, ते मग मला ऐकून आलं, पण मी चालली आली बाई, मला कोण पाहिलं तर अजून म्हणते माय चोरून ऐकतो का, काय करायला लागते. तेवढं ते बसली मी तिथं पुसत ते फ्लावर पाटण त्या टेबलवरचं, मग तेवढ्यापुरतं ऐकलं. मग मी चालली गेली, लय काढली वाटते तिची, चांगली फुसफुसू लढत गेली ना मग मंदी. बरं बरं बोलले पप्पांना बोललेच पाहिजेत, पप्पा आणि मम्मीच तिला चांगलं बोलू शकतात. आणि हे भाऊ तर काही नाही, आमची बहीण माई बहीण माई बहीण. हम्म बस येईलच बहिणी दिल्या लोकायला, देवानं लोकायला बहिणीच नाहीत. हो बापा, नवसाचे भाऊ नवसाच्या बहिणी, आणि आपण आपण टाकून इथं. <laughs> अव भांड्यात पाणी टाका लागत होतं व, कडक झाले. मोहिनी आण बाई तिथे भांडे असतील तर आण माय, मी घासतो. तसेच पडू दिले हे भांडे. अ आई उठ उठ उठ, ते भांडे जमा करून ठेवा सांगितलं माझ्या सासून, घासू नको ते. ओ माई एवढा मोठा गराळा तो झाला त्या गॅसच्या वट्यावर अजून भांडे आहेत आणि जमा खायला करायला लावून राहिले, आणि तुझ्या सासून कोण जमा करायला लावले? ओ माय घासून घेतो ना मी, मी एखादा मारून काका घराळाभर भांडे घासल्यापेक्षा जमाच करून होऊ दिले, हातात घासले कोण नाही. अहो उठ न सांगतो तेवढं, उठ मुखाट्यानं जायचं तिकडे, जाय बरं तू उन्हात बस बरं, वाता कर बरं त्या जाय बरं, जाय तुला सांगितलं ना वाता कर म्हणून, तू रिकामे धंदे नको करू, उठ. ह्या माई आई ना कोणताही प्लॅन चौपट करून टाकीन. बरं झाला आली मिळाली, नाही तर बसलीस ती भांडे घासत. उठ बरं आई, माझ्या सासून सांगितलं म्हटलं ना.
आता माय बाई, आता कपडे काढून आणले का म्हणा? चिमटे नव्हते लावले त्या कपड्याले? हा, चिमटे लावायला तुला इतकी अक्कल नाही का की कपडा वाळू घातला त्याला चिमटा लावा म्हणून? हा, ते दोन शर्ट पडले होते म्हटलं तर ते टाकले मग गोटा डबल पिडते आणि वाळू घाल आणि चिमटे लावते सगळ्या कपड्याले आणि झालं असेल ते जाय ते भांडे घा पडेल ते भांडे घास. हो, उठा तुम्ही मामीजी, मी घासतो ते भांडे. आ बाई घासतो ना मी, घासासाठीच बसली होती बाई. बाई तुम्ही वाले हा भांडे बंदा घासते, तुम्हाला सांगलं ना भांडं गंडा घासायचं नाही, तुम्ही म्हणून राहिले ना हिवाचे तुमचे बोट टटट करून राहिले, ते उलून राहिले थंड्या पाण्यानं. आता तुम्ही थंड्या पाण्यात हात घालायचा नाही ना, कपडा धुवायचा ना भांडं घासायचं. जा तुम्हाला ते व्हॅसलीनची डब्बे दिली ना मॅ, ते लावून घ्या बोटायले. हा बाई लय मोठे भांडे होते. मग काय झालं आहेत तर ते का तानी पुरगी आहे का तिच्या घासले जात नाही, घासते ते ते धुणं धुवायला झांबल झांबल करते ना ते झांबल्या बोळ्याची, म्हणून लवकर धंदा उरकत नाही तिले. इतका वाकडा धुनत धुत बसली. जा ते आपण घासत बसते ते भांडे आता. जा बरं तुम्ही आणि ते लावा बोटाले घासले लावा, पाहू द्या बरं बोट. बाई जा तुम्ही घासू द्या तिले चांगले. आता काय करता बाई, पोरगी आपली असली तरी धडा शिकवाच लागते शेवटी. हा लेकरू चुकलं तर माय बापाला कडक व्हाच लागते बाई. हा बरोबर आहे माय. ओय मंदा उभी काय राहून राहिली का तुला मेना आणा लागते का बसेले? चले मोकळे ना घासते भांडे बरोबर, अंदर गे असतील तर घेऊन येते अंदरचे भांडे. हो घासते. चला हो बाई, टीव्हीत मस्त नाटक चालू आहे, नाही तर दुपारचं काही कार्यक्रम असतात साजरे. चला देवाचं काही पाहू, कीर्तन कीर्तन लागते काय पाहतो नाही तर चला. हो चला माय बाई, भांडे आहेत ना बाई अंदर? रश्मी ते भांडे आहेत ना, जाईन ते रश्मी तिची जो. सगळेजण मस्त आता टीव्ही पाहतात, खिकी हसतात, मला त्यांच्यात घेतही नाहीत, जसं काही मी त्यांच्यातली नाहीच आहे. माझ्यासोबत कोणी बोलून नाही राहिलं चांगलं, मला असं काही विचारत नाहीत, मला काही सांगत नाहीत. मस्त सगळे मिळून जेवतात, काय काय करून खाऊन राहिले. मला शेवटी हे याच्यात उरलं हे घे खाऊन. मी काही एवढे हलकट आहे का? माझ्यासोबत सगळे जण असं वागून राहिले, मला एवढ्याले कपडे धुवायला लावून राहिले मुद्दामून, एवढे सगळे भांडे मम्मीने जमा केले, मला मला मुद्दामून त्रास देऊन राहिले. असेच वागत होते का माझ्यासोबत? मी आले तर पप्पाला किती आनंद होत होता. पप्पा नेहमी बाई बाई मला सगळं मला जे आवडते तो स्वयंपाक बनवत होता. आता तर मला विचारतही नाही. दररोज संध्याकाळी मम्मी खिचडी करायला लावते, कारण मम्मीला माहित आहे मला आवडत नाही. मुद्दा म्हणून मम्मी तिला खिचडी सांगते. हे घ्या म्हणणं ताई, याच्यात का थोडंसं पाणी टाक जा, कडकच पडलं हे. हो ठेव. अजून असतील तर अन्न सगळ्या घरातले जमा करून, शेजाऱ्या पाजाऱ्याले जोडचे असतील त्याचे घरचे आण. एवढे भांडे जमा केले, काय काय गाव पंगत दिली ती का आज? हा नाही, अर्धे तर आतमध्येच आहेत, आणते ना अजून. एवढेच भांडे निघतात आमच्याकडे. हा बा आणते मी ते.
आण आण, शेजारा पाजाराच्या घरचे जमा करून आणणं. यायची तर भांडेवाली. थांबव मंदा, आज तर लय कमी काढले, उद्या तर एवढं काढतो ना तू धापशीन भांडे घासू घासू. थांब, आता तू परेडच आहे. आ मले शावळा शिकवते रश्मी अशी रश्मी तशी, माझ्या नवऱ्याचे कान भरतो ना, आता सांगतो तुले. हं? थांब, आज लय कमी भांडे काढले गड्या, तर उद्या ना असे भांडे काढतो तू बी थकशील भांडे घासू घासू. हे घ्या म्हणता ताई, आता एवढेच आहेत फक्त, आता काही जास्त नाही आहे, थोडेसेच आहेत. एवढे आज काय काय का भंडारा होता का हो? एवढे भांडे निघाले? नाही, रोजच एवढेच असतात. आम्ही नेहमी पटकन पटकन घासतो ना, भांडे जमा नाही होऊ देत. तुम्ही उगाच नाही, तुमचं कामाची स्पीड खूप स्लो आहे. त्याला ना आमच्या भाषेत ना म्हणजे आम्ही ना असं म्हणत होतो, अवा झांबल्या बोळ्याचे करणं पटापट, किती झांबल झांबल करतो व <laughs> असं म्हणत होतो. <laughs> तुम्ही खरंच खूपच झांबल्या. रश्मी तुम्हाला झांबली म्हणते का? अहो ताई तुम्हाला नाही हो, आम्ही असं म्हणत होतो, असं सांगितलं, ज्यांची कामाची स्पीड कमी आहे ना त्यांना आम्ही जांभल्या बोळ्याचे असं म्हणत होतो. <laughs> तुम्हीच कामाची स्पीड वाढवा, मग आम्ही तुम्हाला कशाला म्हणणार आहे बाप्पा. माझी कुठली हिंमत बाप्पा तुम्हाला जांभली म्हणू. घ्या बाई घासा, आज ना एवढं छान टीव्हीवर कार्यक्रम चालू आहे म्हटलं, बापरे खूपच मजा येऊन राहिली. पटकन घासा नाही पण तुम्ही सुद्धा पाहू शकता टीव्ही. मम्मी तू लावा ना, आवाज करा ना मम्मी, आवाज करा ना थोडासा. <laughs> मम्मी आपल्याला पॉपकॉर्न आणू का? वाव पिक्चर लावला का, मस्त. ओ मोहिनी ताई या ना, पिक्चर लावला ना. मोहिनी ताई पॉपकॉर्न करून आणा, आपण पिक्चर पाहता पाहता पॉपकॉर्न खाऊ. अहो मोहिनी मग चाय ठेव, चहा ठेव, चहाचे भांडे ते म्हणणार नाही तरी भांडे घासून राहील, ते भांड्यात भांडे होऊन जातात तिचे. आण चहा बी आण करून भांडे देऊन दे तिच्याजवळ घासायले. ये तू बी ये पाय पिक्चर. हो मम्मी आलीच. किती झालं आता, हे माझं माहेर आहे की इथले लोक हे दुश्मन आहेत माझे. याच्यापेक्षा तर माझे सासर चांगलं आहे, कधी मला असं हिनवत नाहीत. मी तिथं राणी म्हणूनच राहते. हा माझी राणी जेवली असेल का नाही? मी तिला फोन पण नाही लावला, माझ्या इगो पायी मी लेकराला फोन नाही लावला. मला वाटलं ते फोन करतील, त्यांच्यासाठी मी माझ्या लेकराला फोन नाही लावला. राणी काय माहिती स्कूलमध्ये गेली नाही गेली, ट्युशनला गेली, काय खाऊन राहिली. मी उगाच बाई इथं यांच्या घरचे भांडे घासून राहिली, यांना काय माझी किंमत आहे. मम्मी म्हणते आपलं तुपलं करते लगे मम्मी. मम्मी म्हणते आमच्या घरी असं चालते, आमच्या घरी म्हणजे माझं घर नाही आहे काय. मम्मीने मला लगेच परक करून टाकलं. याच्यापेक्षा तर माझंच घर चांगलं आहे. मुंबई नाही गावातले लोक चांगले आहेत बाई. खरंच मी नाना तर मला कधी कधी दुखवलं नाही, ते आशाही कधी मला काही म्हटलं नाही. सतुबाई तर नुसतं बाई बाईच करतात. सतुबाईनं मला कधी एवढे भांडे नाही घासू दिले, स्वतःच भांडे घासतात, स्वतः कपडे धुतात आणि मला मस्त आयता चहा भेटते. ते सासरच चांगलं आहे जिथं मला आयता चहा हातात भेटते. हे माहेर असून काही कामाचे नाहीत. मस्त माई मम्मी माझ्या भावजाईला घेऊन टीव्ही पाहून राहिली, पॉपकॉर्न खाते, चहा पिते आणि मला भांड्याच्या गराड्यावर भांडे घासायला बसवते. हे कसलं माहेर, या माहेरापेक्षा तर सासरच बरं.